शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या Maha TET दोन हजार पंचवीसची तयारी करत आहोत. येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी ही परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आता केवळ आपल्याकडे अवघे वीस दिवस या परीक्षेसाठी बाकी आहेत. त्यासाठी मित्रांनो, आपण आज आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ म्हणजे या मराठी विषयावर म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन मधील म्हणी आणि त्यांचे अर्थ यावर आपण आज सराव प्रश्न काही काढलेले आहेत आणि ते सराव प्रश्न जर आपण या ठिकाणी व्यवस्थितरित्या समजून घेतले आणि याच्यासारख्या आणखी इतरही म्हणींचा आणि अर्थांचा जर आपण व्यवस्थितरित्या अभ्यास केला तर आपला एक मार्क पक्का होऊ शकतो मित्रांनो परीक्षेमध्ये. म्हणी आपल्याला एवढ्या सहज सहजासहजीच येतील असं काही नाही आहे. कधी कोड्यामध्ये असतात, कधी म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या ह्याच्यात फॉर्मॅटमध्ये आपल्याला त्या पाहायला मिळतात, त्या त्या आपल्याला शोधायच्या असतात, असंही कधी कधी असतं. तर कधी अर्थही विचारला जाऊ शकतो. आपण आज त्यासाठी म्हणींचा आणि त्यांच्या अर्थांचा सराव होण्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. जर मित्रांनो आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, आज जास्त वेळ न न लावता आपण आता या ठिकाणी सुरुवात करत आहोत. आपलं आजचं टायटल आहे मराठी पेपर एक आणि दोन मधील म्हणी आणि त्यांचे अर्थ यावर सराव प्रश्न. चला तर मग सुरुवात करूयात. पहिला प्रश्न या ठिकाणी आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. तो आहे भिजलेल्या मांजरीसारखा बसला. बघा, याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळेल ते म्हणजे घाबरून गप्प बसला. अत्यंत शांत बसला येणार नाही, त्यानंतर विचारात हरवला नाही आणि आराम करत होता, हे तर बिलकुल म्हणजे खालचे दोन तर बिलकुल येणार नाहीत. परंतु घाबरून ब गप्प बसला म्हणजे भिजलेल्या मांजरीसारखा बसला, हे त्याचं योग्य उत्तर आहे. चला, त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खिसा फाटला तरी हात नाही सरकला. बघा, या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे गरीब असूनही कंजूस. म्हणजे गरीब तर आहेच, परंतु तरी आणि तो कंजूस सुद्धा आहे, म्हणून मग खिसा फाटला तरी हात नाही सरकला याचा अर्थ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. चला, त्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूयात. कापसाला आग लावली. आता कापसाला आग लावली म्हणजे हे धोक्याचं संकट आहे. म्हणजे यावरून आपल्याला लगेच उत्तर पर्याय कसं, आता शेतात आग लागली असं सरळ सरळ कधीच म्हणी नसतात, त्याच्यात अर्थ दडलेले असतात, हे लक्षात घ्यायचं आहे. सुबत्ता आली तर बिलकुल होणार नाही. कोणी नुकसान केले पण नुकसान आहे, परंतु कोणी केले असा त्याचा एक विशिष्ट हे अर्थ लागत नाही. म्हणून संकट ओढवून घेतले म्हणजेच कापसाला आग लावली हे त्याचं योग्य उत्तर आहे. चौथा प्रश्न आहे या ठिकाणी किंवा चौथी म्हण आहे, एक ना धड भाराभर चिंध्या. उत्तर आहे त्याचं बघा, भरपूर पण उपयोग नसलेले, म्हणजे खूप सारे आहेत पण काही कामाचे नाहीत. असं ज्यावेळेला असतं त्यावेळेला आपण ही म्हण वापरत असतो, एक ना धड भाराभर चिंध्या. भरपूर पण उपयोग नसलेले हे समजून घ्यायचं आहे. खूप सुंदर वस्तू बिलकुल येणार नाही, गोष्ट एकाच गोष्टीवर भर नाही, सर्व गोष्टी पूर्ण झालेल्या बिलकुल येणार नाही. तर आपलं योग्य उत्तर एक नंबरचं आहे. पाचवी म्हण आहे, झाड तोडून मुळाला पाणी घालणे. आधीच बघा नष्ट झालेल्या गोष्टीसाठी प्रयत्न करणे हे त्याचं योग्य उत्तर आहे. शेती काम करणे हे असं सरळ सरळ कधीच म्हण नसते. योग्य पद्धतीने काम करणे नाही. झाड तोडून मुळाला तोडायचे झाड आणि पुन्हा मुळाला पाणी का घालायची ही पद्धत योग्य नसणार आहे. नव्याने सुरुवात करणे हे सुद्धा नसणार आहे. आणि म्हणून मग आधीच नष्ट झालेल्या गोष्टीसाठी प्रयत्न करणे. बाकीचे कधी कधी आपल्याला जर अर्थ लागत नसेल तर आपण काय केलं पाहिजे, तर बाकीच्या पर्यायावरून म्हणजे पर्याय वाचून त्याचा अंदाज आणि लॉजिक आपलं वापरून आपण योग्य उत्तर काढायला शिकलं पाहिजे. आंधळ्याला डोळा. आता आंधळ्याला डोळा या ठिकाणी अर्थ आहे त्याचा, ज्याला काहीच ठाऊक नाही त्याला थोडे ज्ञान मिळणे. अयोग्य व्यक्तीला मदत करणे नाही होणार, इतरांवर दोष लावणे नाही, निष्काळजी बोलत राहणे हे सुद्धा बसणार नाही. म्हणून मग योग्य उत्तर आहे ज्याला काहीच ठाऊक नाही त्याला थोडे ज्ञान मिळणे. पाठीचा भुगा केला. आता पाठीचा भुगा केला यावर बघा आता हे पर्याय कसे आहेत. पाठीवर फोड आले, शिक्षा दिली, पूर्ण पराभव केला आणि कौतुक केले. तर या ठिकाणी पाठीचा भुगा केला म्हणजे काही इथं शिक्षा दिली किंवा फोड आले हे सुद्धा होणार नाही आणि कौतुक, पाठीचा भुगा करताना कौतुक तर होणार नाही. म्हणून उत्तर आपलं आहे पूर्ण पराभव केला. त्यानंतर आठवा प्र आठवी म्हण आपल्याला पाहायला मिळेल, माशी शिंकली तरी खबर. म्हणजे थोडक्यात माशी जरी शिंकली तरी खबर मिळते. याचा अर्थ तो माणूस जो असतो तो कसा असतो, संशयाळू असतो, हे या ठिकाणी सांगता येत असतं. सावध वाटतं तसं, परंतु सावध नाही, त्याचं संशयाळू आहे, हे त्याचं योग्य उत्तर. त्यानंतर पुढे आहे एक ना धड भाराभर चिंध्या. मला वाटतं ही म्हण आपली डबल झालेली आहे. एक ना धड भाराभर चिंध्या यामध्ये भरपूर पण उपयोग नसलेले हे त्याचे योग्य उत्तर आहे. जनवादात संख्या आणि गणवादात माणुसकी अशी ही म्हण आहे. तर याचं उत्तर आपण काढूयात. बघा, उत्तर आहे त्याचं माणसांचे गुण ओळखणे. जनवादात संख्या आणि गणवादात माणुसकी. खूप तावातावाने बोलणे नाही, जनवादावर प्रेम करणे नाही, मोठे काम सिद्ध करणे नाही, तर माणसांचे गुण ओळखता येणं म्हणजे जनवादात संख्या आणि गुणवादात माणुसकी, गणवादात माणुसकी हे आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. त्यानंतर अकरावा आहे, अकरावी म्हण पाणी पाताळात जाणे. आता पाणी पाताळात जाणे म्हणजे याचा उप योग्य उत्तर आहे खूप अडचणीत येणे. त्यानंतर बारावा बारावी म्हण आहे बुडत्या माणसाला काडीचा आधार किंवा बुडत्याला काडीचा आधार. तर अशा वेळेला आशा संपणे, काम आटोपणे, प्रयत्न करणे तिन्ही येत नाहीत, तर हे तिन्ही येणार नाहीत आणि याचं उत्तर येणार आहे संकटात थोडी मदत मिळणे. त्यानंतर पुढे आहे खानदेशी पाट्या तशाच चौरस या ठिकाणी. तर इथं या ठिकाणी उत्तर आहे त्याचं मूर्ख पण ठाम असं त्याची हे आहे. म्हणजेच आपल्याला थोडक्यात माहिती आहे, परंतु तो तसाच ठाम आहे त्या गोष्टीवरती, त्याला आपण म्हणत असतो की खानदेशी पाट्या तशाच चौरस. त्यानंतर बैल गेला आणि झोपा केला ही म्हण आहे. यामध्ये आपल्याला सांगता येतं की बघा <clears throat> सगळं नुकसान झालं, संधी निघून गेली, पश्चाताप झाला, सर्व पर्याय बरोबर. याचे सगळ्यांचे अर्थ सेमच आहेत, म्हणून उत्तर आहे सर्व पर्याय बरोबर. त्यानंतर घोडा नाचला आणि रांजण फुटला. तर या ठिकाणी योगायोगाने नुकसान होणे, जाणीवपूर्वक नुकसान करणे, अपघात घडणे, चूक कबूल करणे. चूक कबूल करणे, अपघात कर घडणे हे हे नाही आहे. तर या ठिकाणी जाणीवपूर्वक नुकसान करणे सुद्धा येणार नाही. तर ह्याचं उत्तर आहे योगायोगाने नुकसान होणे. त्यानंतर आहे भस्मासुराचा हात मिळवणे. आता विनाशकारी मित्रांशी नातं जोडणे म्हणजेच काय आहे थोडक्यात भस्मासुराशी किंवा भस्मासुराचा हात मिळवणे. चांगला सहकारी मित मिळणे तर येणार नाही. धोकादायक शत्रूवर विजय मिळवणे नाही. देवाचा आशीर्वाद मिळवणे नाही. त्यानंतर सोंगट्या जशा तशा पण खेळ वेगळा, म्हणजे याचा अर्थ आहे लोक तेच पण परिस्थिती बदलली असा त्याचा अर्थ आहे. एकच प्रसंग पुन्हा घडला नाही, वेगळ्या ठिकाणी तोच परिणाम नाही, नवे लोक पण जुनी पद्धत ते देखील नाही. म्हणजे लोक तेच आहेत पण परिस्थिती बदलली. याच्यावरून आपल्याला म्हणजे या डी ऑप्शनवरून पहिल्याचं उत्तर आपल्याला लगेच ह्याचं म्हणजे पहिलं एक नंबर मिळतंय. त्यानंतर चोराच्या उलट्या बोंबा, तर या ठिकाणी तो स्वतःचा दोष काय करणे, दुसऱ्यावर देणे किंवा दुसऱ्यावर ढकलणे. एक नंबरचं हे त्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर काकडीला पाणी घालून कोहळा वाढला म्हणजे याचा अर्थ आहे की बघा उत्तर आहे बघा की ज्याची म्हणजे सर्व पर्याय बरोबर आहेत. ज्याची मदत केली तोच मोठा झाला, स्वतःला हानी करून दुसऱ्याचा फायदा झाला, काम दुसऱ्याने केलं पण श्रेय तिसऱ्याला मिळालं, म्हणून मग हे सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत आपल्याला सांगता येतं. तोंडावर बोट ठेवले म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की तोंडावर बोट ठेवले म्हणजेच आश्चर्य वाटले, राग आला नाही, मान डोलवली नाही आणि मौन पाळले हे सुद्धा नाही, म्हणजे तिन्ही येणार नाहीत. पर्याय क्रमांक एक हे बरोबर उत्तर आहे. तोंडावर बोट ठेवणं, आश्चर्य वाटणं. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचं आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. घेऊन येऊयात पुढचा व्हिडिओ खास आपल्यासाठी Maha TET दोन हजार पंचवीससाठी. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.